गेल्या मार्च महिन्यामध्ये आम्ही सरकारला सांगितलं होतं की आमचा जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून द्या, आम्ही काम बंद करत नाही. त्यावेळी आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं, पण परंतु काही कारणास्तव, जसे की इमर्जन्सी कामं असतात, त्यामध्ये कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनं काम बंद केलेलं नाही. पण सध्या परिस्थितीमध्ये आता आम्ही सध्या आम्हाला निधी नाही मिळाला तर आज पहिल्यांदा आपण धरणे आंदोलन करत आहोत. ह्याच्या पुढची दिशा राज्य संघटना ठरवेल, त्या हिशोबाने आम्ही पुढे जाणार आहोत. आम्हाला फक्त आणि फक्त निधीसाठी आम्ही पहिल्यांदा हे धरणे आंदोलन करत आहोत.
निधीच्या बाबतीत नेमक्या काय मागण्या?
निधीमध्ये काय झालेलं आहे, हजारो कोटींची बिले थकीत आहेत. महाराष्ट्र शासनाकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा विभाग, जलसंधारण विभाग, त्याच्यानंतर नगरोत्थान विभाग, पाणी पुरवठा विभाग, अशा विविध प्रकारच्या बऱ्याच विभागामधली आपली थकीत बिलं हजारो कोटींची आहेत. जो हजारो कोटींचा निधी आपला थकीत आहे त्यामध्ये पण आपल्याकडे बिले येताना किंवा प्रलंबित जी निधी होतो तो तुकड्यामध्ये होतो, कधी पाच टक्के येतो, कधी तीन टक्के येतो. सध्या कॉन्ट्रॅक्टरकडे तीन टक्के पाच टक्के जर पैसे आले तर ते त्याच्या बँकाला किंवा व्याजाला निघून जाते. त्यामुळे जो निधी येणार तो जास्तीत जास्त भरीव निधी आला पाहिजे. कमीत कमी पन्नास टक्के निधी आता आम्हाला मिळाला तरच आम्ही काम करण्याच्या पुढे उद्देशाने जाऊ शकतो.
आम्हाला शंभर टक्के निधी.